मित्रांनो, शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयाने दिनांक 8 मे 2022 रोजी एक पत्र निर्गमित केले आहे. त्या पत्रामध्ये अशासकीय माध्यमिक म्हणजेच खाजगी शाळांतील प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर यांच्या कामाची वाटणी करून देण्यासंदर्भात एक पत्र निर्गमित करण्यात आले आहे. त्यापैकी प्रयोगशाळा सहाय्यक यांना कोणती कामे करायची आहेत त्याबाबतची यादी पुढे दिली आहे. नंबर 1, प्रयोगशाळेची सर्व जबाबदारी सांभाळणे, नवीन आलेले साहित्य नोंदविणे, फुटलेल्या साहित्याची विद्यार्थ्याच्या नावावर नोंद करणे, स्टॉक रजिस्टर ठेवणे, नवीन साहित्य आणण्याच्या वेळोवेळी याद्या तयार करणे, प्रयोग साहित्याची आवश्यक त्या प्रयोगास आगाऊ मांडणी करणे, प्रयोगाच्या वेळी विद्यार्थ्यावर लक्ष ठेवणे, शिक्षकांना आवश्यक ती मदत करणे, प्रयोग घेण्यास शिक्षकांना मदत करणे व झालेल्या प्रयोगाच्या नोंदी रजिस्टर ठेवणे, रसायनशास्त्र विषयासाठी लागणारे प्रमाणित द्रावण तयार करणे, तशी टेबलावर लागणारी द्रावणे तयार करणे, जीवशास्त्रासाठी लागणाऱ्या वनस्पती, कीटक, प्राणी प्रयोगशाळा परिचराच्या मदतीने गोळा करणे, शास्त्रीय उपकरणांचे झालेले किरकोळ बिघाड दुरुस्त करणे, प्रयोगाची माहिती घेऊन लागणाऱ्या साहित्याची नोंद ठेवणे, वर्षाच्या अखेरी रजिस्टर करून कमी करणाऱ्या साहित्याची यादी करणे, प्रत्येक उपकरणाची देखभाल करून पावसाळ्यात उपकरणे गंजू नयेत म्हणून त्याला ग्रीस लावणे, विज्ञान मंडळामार्फत विद्यार्थी वस्तू तयार करतात त्या कामात मदत करणे, प्रत्येक उपकरणावर रजिस्टर नवा प्रयोगशाळा परिचराच्या मदतीने नोंदवणे, वनस्पतीची रोपे जमा करून शाळेने दिलेल्या जागेत लावून जोपासना करणे, याशिवाय मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या आदेशानुसार प्रयोगशाळेत काम करणे, आम्ल व ज्वालाग्राही पदार्थ सुरक्षित जागेत सुरक्षित ठेवणे ही कामे प्रयोगशाळा सहाय्यक यांना करायची आहेत. मित्रांनो, हे शासकीय पत्र व ही PDF आपणास हवी असल्यास ही PDF आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या ठिकाणावरून हे पत्र व PDF आपण डाउनलोड करून घेऊ शकता.